एक 8-15 दिवसांपूर्वी जेव्हा भाऊसाहेब मला भेटले, जरा शांत राहिला तर येईल, येतोय आता, जरा शांत राहा. आणि त्यांनी मला सांगितलं की मी चूक केली, तुमची आणि मातोश्रीची मी माफी मागतो. म्हटलं माझी माफी नाही मागितली तरी चालेल, पण माझ्या शिवसैनिकांची माफी मागा, कारण हा मतदारसंघ शिर्डीचा आहे आणि शिर्डी म्हटल्यानंतर साईबाबा. ठीक आहे, राजकारणामध्ये आजपर्यंत आपण पक्ष या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात ही पक्षांतरे पाहिली, पण पक्ष संपवण्याचं कटकारस्थान करणारे राजकारणी आणि पक्ष हे आपण पहिल्यांदा पाहतो आहोत. आणि तुम्ही सगळे शिवसैनिक दिलदार आहात. जर एखादा चुकला आणि त्यांनी पश्चाताप व्यक्त केला तर शिवसैनिक त्याला माफ करतो, शिवसैनिक चुकीला माफी देतो.
मित्रांनो, मी शिवसेना जरी सोडली होती तरी माझ्या हृदयामध्ये शिवसेनाच होती. फक्त मी बाहेर रुपेरी माणूस म्हणून, रुपेरी कार्यकर्ता म्हणून वागत होतो. जेव्हा जेव्हा शिवसेनेला डिवचलं जात होतं, जेव्हा जेव्हा उद्धव साहेबांवर अन्याय केला जात होता, तेव्हा तेव्हा मला नेहमीच भरभरून यायचं. हे मी जाणीवपूर्वक या ठिकाणी नमूद करतो. म्हणजे मी खऱ्या अर्थानं ब्युरोक्रेसीमध्ये राहिलेलो, माझं सर्व जीवन नोकरीमध्ये गेलेलं, राजकारणाचे छक्के म्हणजे मला काही माहित नव्हते. आणि नोकरी संपली आणि मी राजकारणात आलो. मला पहिल्यांदाच उद्धव साहेबांनी शिवसेनेत प्रवेश दिला आणि खासदार झालो. खरं म्हणजे मित्रांनो, हे करत असताना, सांगत असताना, खरं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे काही वातावरण चालू आहे, शिवसेनेच्या बाबतीत जी काही षडयंत्र रचली जात आहेत, ज्या पद्धतीनं जाणीवपूर्वक.